नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आपण आपल्या मला कोणी रिस्पेक्टच देत नाही, माझा कोणी सन्मानच करत नाही, मला कोणी इग्नोर, मला सगळे इग्नोर करतात, याचा तिसरा पार्ट्स आपण बघणार आहोत. तर जी आपण दोन पार्ट्स आधीचे बघितले नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ते पार्ट्स वन आणि पार्ट्स टू तुम्ही नक्की बघा, म्हणजे आपल्याला आपल्या कळेल की आपल्याला कुठल्या गोष्टीमुळे आपल्याला रिस्पेक्ट मिळत नाही आणि आपलं जे हे नेहमीचं तुंतुणं आहे, मला कोणी रिस्पेक्ट देत नाही, मला कोणी रिस्पेक्ट देत नाही, ते तुंतुणं आपलं बंद होईल. तर चला जाऊया आपल्या मूळ विषयाकडे की आपल्याला लोक का रिस्पेक्ट देत नाही. तर ज्या पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये आपण बघितलेले आहे त्याचप्रमाणे आपण समोरच्या काही कारणं बघूया की जे आपल्याला स्वतःला विचारायचे आहे की आपल्यामध्ये काही कमी आहेत का, आपलं कुठं चुकतंय का. तर आपण समोरच्या या थर्ड पार्टमध्ये आपण बघतो आहे की आपलं स्वतःचं कामावर लक्ष आहे का. स्वतःच्या कामावर लक्ष द्या. बरेचदा आपलं स्वतःचं काम सोडून आपलं दुसऱ्यांकडे जास्त लक्ष असतं. तो काय करतोय, ती काय करते आहे, तिचं काय सुरू आहे, माझं काय सुरू आहे, काय गरज आहे तुम्हाला कुणाचं काय सुरू आहे, कोण कुठे फिरायला गेलं, या गोष्टीमुळे आपण फ्रस्ट्रेट होतो, आपलं कामात लक्ष लागत नाही. जर एक्झाम्पल आहे, एक स्पर्धा आहे, आपण हे एक्झाम्पलच्या रूपात यासाठी समजावून घेत आहोत की ते आपल्याला इझिली समजेल. आपण एक एक्झाम्पल घेऊया की एखादी स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये काय होतं की फाईव्ह फिमेल्सला बोलवलं जातं, म्हणजे पाच महिला आहे त्या स्पर्धेमध्ये आलेल्या आहेत, त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्यांना एक पदार्थ बनवायला सांगतात. आपण घेऊया की त्यांना साधी चकली बनवायला लावली, कारण आता दिवाळीचे दिवस सुरू आहे आणि चकली म्हटलं की सगळ्यांना आवडते. तुम्हालाही आवडते ना? नक्कीच सगळ्यांना चकली फार आवडतात, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत ती आवडणारी एक वस्तू आहे, म्हणून मी चकली बोलते. आपण त्यांना चकली बनवायला सांगूया. तर आपण चकली बनवायच्या त्या स्पर्धेमधले काही रूल्स होते की चकली बनवताना जे काही जिन्नस आहे त्या चकलीमध्ये टाकण्याचे, तर त्याचं प्रमाण, त्याचं काय वगैरे वगैरे ते सगळं त्यांनी त्यांनी समजायचं आणि फायनली ती डिशमध्ये आणून द्यायची आणि नंतर डिसाईड करायचं की काय कुणाची चकली छान झालेली आहे, टेस्टी झालेली आहे आणि ती आकाराने सुद्धा कशी झालेली आहे. तर त्यातल्या काही महिला काय होतं की त्या काय करायच्या की त्यांचं जे प्रमाण होतं, ते जिन्नस किती टाकायचे वगैरे, ते आपलं आपलं काम आणि त्याला टाईम बाइंडिंग पण होतं. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की टाईमला किती महत्त्व द्यायला हवं, वेळेला किती महत्त्व द्यायला हवं. एक विशिष्ट वेळेत त्यांना ते सगळं करायचं होतं.
तर काही ज्या होत्या दोघी तिघी, त्यांना थोडा कॉन्फिडन्स कमी होता किंवा don't know की ती कशी करते, तिच्यापेक्षा माझं मी मागे तर पडली नाही आहे, ती माझ्यासमोर तर नाही गेली आहे, अरे बापरे तिचं तर ते सगळं जिन्नस टाकून पण झालं, तिचं भिजवून पण झालं, माझं ते हे मीठ पण टाकायचं आहे, जिरं पण टाकायचं आहे. कशाला बघायचं तिने जिरं टाकलंय का मीठ टाकलंय का? आपण आपलं करायचं ना, आपण आपली चकली बनवायची, आपली चकली कशी चांगली होईल आणि कशी वेळेत पूर्ण होईल यावर फोकस करायचं. पण बऱ्याच जणांना गरज काय, सवय काय असते की दुसऱ्याचं काय सुरू आहे, तिने किती मीठ टाकलं मग मीही तेवढंच टाकू का, तिने किती केलं आहे मग मीही तेवढंच करू का. आपला टाईम वेस्ट होतो आणि आपलं जे प्रमाण आहे तेही डिस्टर्ब होतं. मग आपल्याला आपण घेतलेलं असतं काही वेगळं प्रमाण, त्यात आपण वेगळ्याच पद्धतीनं तिचं बघून तिने दोन चमचे टाकले ना मग मी पण दोन चमचे. सो आपला जो काही तयार होणारा चकली आहे आपली जी काही तयार होणार आहे ती नक्कीच बिघडणार. परंतु आपण जर स्वतःचा फोकस करून आपल्या पद्धतीने आपण ते बनवलं, तिचं काय करू आहे ती तिच्या पद्धतीने बनवेल ना, मला काय, अशा पद्धतीने आपण राहिलं. इन शॉर्ट आपण आपल्या कामावर फोकस केलं तर आपलं काम हे नक्कीच चांगलं होईल आणि नक्कीच लोकं तुम्हाला रिस्पेक्ट करतील. जे लोकं बघा कामात असतात त्यांच्याकडे लोकं रिस्पेक्टफुली बघतात आणि जी लोकं असतात की कुठेही आपला टाईमपास करत बसतात, गप्पा करत बसले ते बसता बसलेत किंवा इकडच्या तिकडच्या गॉसिपिंग करत बसतात, त्या लोकांना रिस्पेक्ट मिळत नाही. हां, त्या लोकांचा थोडा यूज करून घेतात काही लोक इकडच्या तिकडच्या गोष्टी माहीत कर करून घेण्यासाठी, बट त्यांना रिस्पेक्ट मिळत नाही. जर तुम्हाला रिस्पेक्ट मिळवायचा असेल तर तुमच्या कामावर फोकस करा, त्यामुळे लोक तर तुमच्या कडे एका चांगल्या नजरेने बघतीलच, परंतु तुमचा स्वतःचा सुद्धा प्रोग्रेस होईल. तुम्ही जे काम करताय ते कमी वेळात आणि चांगल्या प प्रकारे ते पूर्ण होईल आणि तुमच्या कामामधून जे काय आउटपुट येईल ते नेहमीच उत्तम असेल. तेव्हा आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. त्यानंतर व्यवस्थित आणि स्वच्छ राहा. बरेचदा काय होतं ना, अरे मला इतकं काम असतं, कुठे मी काय करू, कुठे व्यवस्थित राहू, काही वेळच मिळत नाही मला व्यवस्थित राहायचा. नाही, first impression is last impression म्हणतात.
तुम्ही कसे दिसता, कसे बोलता, कसे चालता यावर सुद्धा खूप डिपेंड असतं. या आपण बघा, जेव्हा काय होतं ना, एखादा एखादा व्यक्ती येतो की छान स्वच्छ क्लीन अगदी आयर्न वगैरे केलेले कपडे घालून येतो आणि त्याच्याकडे बघितल्यावर तो काय आहे आपल्याला वाटतो, नाही हा व्यक्ती ना काहीतरी मोठा असेल, किती छान राहतो ना. किंवा एखादी स्त्री असते ती नेहमी छान व्यवस्थित नीटनेटकी. हे बघा, छान राहणं म्हणजे मटकून राहणं नाही, म्हणजे खूप सजून राहणं नाही की खूप तुम्ही लिपस्टिक फासून आहात, खूप कानातले गळ्यातले घेऊन आहात, खूप ड्रेसेस साड्याच महागड्या, म्हणजे व्यवस्थित राहणं नाही. तर तुमची जी काही कपडे आहे साधी का असे ना, पण ती व्यवस्थित असायला हवे, स्वच्छ असायला हवे, नीटनेटके असायला हवे. एखादा नवीन ड्रेस आहे पण तुम्ही काय केला ना, आणला आणि कपाटात तसाच ठेवून दिला, त्याला मोड पडली, चुरगळल्यासारखा झाला आणि तुम्ही तसाच घातला, तर तो तुमचा कितीही महागाचा असला तर त्यामधून तुमचा व्यवस्थितपणा दिसत नाही. तुम्ही किती अस्वस्थ आहात आणि किती नीटनेटके रा-, न राहण्यात किती माहीर आहात हे त्यातून जाणवते. परंतु एखादा व्यक्ती असेल, त्याचा जुना ड्रेस असेल परंतु त्याने तो व्यवस्थित आयर्न करून घातलेला असेल तर तो नेहमीच सगळ्यांच्या नजरेत भरतो की बापरे किती छान राहतो हा. तुमच्या मुलांनासुद्धा स्कूलमध्ये छान पाठवा, स्वतःसुद्धा छान राहा आणि आपण स्वतः छान राहिला तर आपलं मन पण छान राहतं, हेही विसरू नका. तेव्हा स्वच्छ आणि नीटनेटके राहायला शिका, म्हणजे लोक तुम्हाला नक्कीच रिस्पेक्ट देतील. आपण जसं दुसऱ्यांसोबत, दुसऱ्यांच्या बाबतीत विचार करतो ना, तसंच दुसरेही आपल्या बाबतीत.